नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे आशा वरकर यांच्यासह अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन गेल्या अकरा महिन्यापासून रखडले आहे जून दोन हजार चोवीसपासून पासून रखडलेल्या मानधनाचा मुद्दा वेळोवेळी शासनाकडे मांडण्यात आला परंतु अद्याप मानधन मिळालेले नाहीये सिटू संघटनेच्या नेतृत्वात जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करून लक्ष वेधण्यात आले आहे शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर हे वर्ध्यातील असल्याने त्यांनी या मागणीकडे लक्ष देण्याची विनंती करण्यात आली आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करा वाढीव मानधन देण्यात यावे आशा प्रवर्तक गटप्रवर्तक आणि अंगणवाडी सेविका मदतनीस यांना शासकीय या सहा कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत हे आंदोलन आहे आज वीस मे दोन हजार पंचवीस आम्ही आंदोलन ठरवलेलं आहे ते यासाठी ठरवलेलं आहे की आमचे जे चार ते पाच महिने झाले अजून केंद्र सरकारने आमचा पगार नाही दिला आहे मानधन नाही दिलेलं आहे त्यासाठी आम्ही हे आंदोलन ठरवलेलं आहे तसंच आमच्या सोबतच काही शालेय पोषणच्या महिला सुद्धा आहे त्यांचे सुद्धा दोन महिन्यापासून पगार नाही झाले आहे ज्या पूरक पोषण आहारच्या महिला आहे त्यांचं सुद्धा आज एक वर्ष झालं आहे त्यांचे सुद्धा आज मानधन मिळालेलं नाही आहे सरकारने हे लाडकी बहीण योजना काढलेली आहे आज लाडक्या बहिणीचं करता करता कर्मचाऱ्याचे किंवा ज्या कोणी कंत्राटी योजना निसा निसा ले ले है है। कर्मचारी आहे त्यांचं मानधन बाजूला ठेवलं आणि त्या लाडक्या बहिणीचे लाड करत बसलेलं हे सरकार आहे आम्हाला सरकारला एकच विनंती करायची आहे जर तुम्ही आम्हाला कर्मचारी म्हणून ठेवता आमच्यापासून एवढं जर काम करून घेताय कुठलेही सर्व सर्वे म्हटलं तर आशा वर्करकडे सर्वे आलाच पाहिजे अंगणवाडीकडे हा सर्वे आलाच पाहिजे आणि शालेय पोषणकडे लहान मुलांना खाण्यापिण्याचा जो आहार देतो तो ह्या खिचडी शिजवणाऱ्या महिला करता सरकारने जर या योजना कर्मचारी नेमलेल्या आहेत तर त्यांना वेळेवर मानधन द्यायला पाहिजे त्यांचं वेळेवर जे काही मानधन असते ते त्यांच्या वेळेवर एक एक महिन्याच्या अंतरावर जर दिलं समजा जसं सरकारी कर्मचाऱ्याचा पगार होतो एक महिन्याचा बरोबर त्याला त्याच्या खात्यात जमा होतो तसं आमची पण हे आहे की आम्हाला एक महिन्याचा पगार आमच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे आणि ह्या सरकारनं आम्हाला द्यायला पाहिजे आपल्या राज्याचे राज्यमंत्री डॉक्टर माननीय डॉक्टर पंकजभाऊ भोयर आहेत त्यांना सुद्धा आमची एकच विनंती आहे का भाऊ तुम्ही आमचं जे काही मानधन आहे ते आमच्या महिन्याचं आमच्या खात्यामध्ये जमा झालं पाहिजे अशी एक मागणी आम्ही पंकजभाऊ भोरकडे पण करत आहे आणि त्यांनी वरच्या लेव्हलवर सुद्धा आमची हे मागणी मांडायला पाहिजे की ज्या काही योजना कर्मचारी तुम्ही राबवून राहिले आहे त्यांच्याकडून काम करून घेत आहे तर त्यांना महिन्याचं त्यांचं मानधन त्यांच्या पदरात द्यायला पाहिजे एवढीच आमची सरकारला विनंती आहे आणि आज हा जो आंदोलन ठेवलेला आहे जर सरकारला आम्ही आज हा आंदोलनामार्फत सरकारला इशारा देत आहे की जर सरकारने आमचं हे मानधन चार पाच महिन्याचं चा आमच्या खात्यात जमा जर केलं नाही तर आम्ही यापेक्षा मोठं आंदोलन नऊ जुलैला सुद्धा करणार आहे आणि सरकारला हा एक इशारा देत आहे